मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण झालेलं आहे. तरी इथल्या या संस्थेतील मार्गदर्शनामुळे माझे सध्या चार कंपन्यांमध्ये प्लेसमेंट झालेले आहे, जे की पॅकेज माझं ॲन्युअल पॅकेज आहे 2.5 लाख.
गंगापूर तालुक्यात यंदा सुरुवातीला पावसाळ्यात चांगला पाऊस झाला, त्यामुळे शेतकऱ्यांनी लगेच पेरण्या केल्या. मात्र त्यानंतर पावसाने दांडी मारून एक महिना उलटला तरी अद्यापर्यंत समाधानकारक पाऊस न झाल्याने जेमतेम पडलेल्या पावसावर तालुक्यातील शेतकऱ्यांनी खरीप पिकाची लागवड केली असल्याने अद्यापर्यंत उगवण न झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. सदर पिकांची कृषी व महसूल विभागाने कोणतीही दखल घेतली नसल्याने शेतकरी दुबार पेरणीने चिंतित आहेत. त्यामुळे शेतकरी नेते संतोष पाटील यांनी शुक्रवारी जिल्हा कृषी अधीक्षक प्रकाश देशमुख व जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन नुकसानीचे पंचनामे करून दुबार पेरणीच्या संकटात सापडलेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी असे लेखी निवेदन दिले आहे. अन्यथा कृषी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येईल असा देखील इशारा त्यांनी दिला आहे. या प्रसंगी धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे जिल्हाप्रमुख हरिभक्तपरायण कडुबाळ महाराज गवांदे, शेतकरी नवाजभाई शेख, गणेश पाटील जगताप, अमोल पाटील ठोंबरे आदींची उपस्थिती होती.